नमस्कार, SK न्यूजमध्ये आपले स्वागत. करोली टीमध्ये हायस्कूल रोडवरती रोड रोमियांचा सुळसुळाट. करोली टीमध्ये हायस्कूलला जाणाऱ्या विद्यार्थिनींची संख्या मोठी आहे, पण शाळा भरण्याच्या आणि शाळा सुटण्याच्या वेळेत रोडवर रोड रोमियांचा सुळसुळाट झाला आहे. याचा नाहक त्रास विद्यार्थिनींना होत आहे. याची तक्रार ग्रामपंचायत यांच्याकडे देऊनही यावर कोणतीच कारवाई झाल्याचे दिसून येत नाही. त्यामुळे पालकवर्गाकडून तीव्र नाराजी आहे. कोणताही अनुचित प्रकार घडल्यास याला जबाबदार कोण, असा सवाल पालकवर्गातून होत आहे. या सर्व गोष्टीचा विचार करता पुढील अडचणी टाळण्यासाठी ग्रामपंचायत करोली टी यांनी तात्काळ लक्ष देऊन पोलीस प्रशासनाची मदत घेऊन या रोड रोमियोवर योग्य ती कारवाई व्हावी, अशी मागणी पालकवर्गाकडून होत आहे.